मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी छोटीशी मम्मी पप्पांची पूजा करणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही, छोटासाच व्हिडिओ आहे. यूट्यूब फॅमिली, माझ्याकडून तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. मी आज आईवडिलांची छोटीशी पूजा करत आहे आणि माझी मनापासून खूप इच्छा होती त्यां त्यांची पूजा करायची, कारण का पहिले गुरु तर तेच आहेत आपले, आपल्या जीवनातील. त्यांनीच तर आपल्याला काही गोष्टी शिकवलेल्या आहेत. आपल्या जीवनात आई पहिली तर वडील दुसरे गुरु असतात, बरोबर ना? आई असते गुरुचे रूप, बाबा असतात मायेची सावली. तुमच्यापासून माझे जग झाले सुरू. I love you mummy papa. कळत नव्हते तेव्हापासून तुम्हीच दोघे होता माझ्या बाजूला. तुमच्यामुळे मला मिळाली आज योग्य दिशा. आई वडिलांसारखे दैवत अशा माझ्या देवतांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या या दिवशी सगळ्यात पहिला मान मी माझ्या आईवडिलांना देते. तुम्ही दिलेली शिकवण आणि अनुभव हेच मार्गदर्शन करत असतात. तुम्ही कशी गुरुपौर्णिमा साजरी केली कमेंट करून सांगा. मी माझ्या आईवडिलांना टाईम दिला आणि त्यांचीच पूजा केली. तुम्ही कसं केलं मलाही कमेंट करून सांगा. चला तर मग बाय बाय.